The Daily Update News. महाशिवरात्रीच्या पावन प्रवाहावर गेल्या कित्येक वर्षापासून दिवसांपासून पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेले पिंपरी कलंगा, तालुका नेर या गावातील महेश्वर मंदिरावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत सप्ताहामध्ये रामायण कथेचं आयोजन केलेलं आहे. रामायण कथा प्रवक्ते हरिभक्त परायण श्री शिवाजी महाराज मानकर अकोट यांच्या अमृततुल्य वाणीतून भाविक भक्तगण रामायण कथा श्रवण करत आहेत. त्यामध्ये काल पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री मुकेश महाराज चुडे चिखलीकर द्वारवा, माजी सैनिक, समाज प्रबोधन, युवा कीर्तनकार, सामाजिक कार्यकर्ते यांच्या अमृततुल्य वाणीतून कीर्तन सेवा पार पडली. कीर्तनामधून भक्तिभाव, श्रद्धा, महाशिवरात्रीचे महत्त्व तसेच ग्राम स्वच्छता, वृक्षारोपण, समाज प्रबोधन, विद्यार्थी मार्गदर्शन, मुक्तीगाव संघटन, महामानवाच्या जयंती कशा प्रकारे साजरी केली पाहिजे यावर कीर्तनामधून भर देण्यात आला. त्याचबरोबर ईश्वर भक्ती, श्रद्धा, सातत्य, जिद्द, कष्ट, मेहनत काय असतं हे सुद्धा सांगण्यात आले. त्याच कीर्तनामध्ये उपस्थित गावातील भारतीय सैनिक आर्मी मॅन घनश्याम भाऊ वैरागडे हे सीमेवर तैनात आहेत. त्यांच्या आई कीर्तनामध्ये उपस्थित होत्या. एक सैनिक या नात्यानं गावचे सुपुत्र आपल्या देशाच्या सीमेवर लढत आहेत आणि एक माजी सैनिकाचं कीर्तन असल्यामुळं सैनिकाचा मान सन्मान काय असतो एक कीर्तनकार चांगल्या प्रकारे ओळखतो. म्हणून उपस्थित सैनिकांच्या आई श्रीमती तुळसाबाई वैरागडे यांचा शाल श्रीफळ देऊन गावकरी यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्याचवेळी गावातील उपस्थित नागरिक, भाविक भक्तगण उपस्थित होते. त्याचबरोबर मंदिराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच श्री भास्कर रावजी तुपट्टा, ग्रामपंचायत सरपंच तसेच उपसरपंच विवेक राऊत, गावातील पोलीस पाटील तसेच श्री संजय पाटील तिमाने व हरिभक्तपरायण सुपलकर महाराज, गायनाचार्य टाळकरी, मृदंगाचार्य विनेकरी सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सैनिक सीमेवर तैनात आहेत. त्यांच्या आईचा शाल देऊन सन्मान करण्यात आला. एक सार्थक कार्य कीर्तनातून घडत आहे. या समाज प्रबोधन काळाची ही एक गरज आहे आणि विचारांना प्रेरित होऊन हरिभक्तपरायण मुकेश महाराज चुडे यांचे जिकडे तिकडे कौतुक होत आहे. प्रतिनिधी निलेश वंजारी.
नसतो महाराज. हो, आज जे तुम्ही आम्ही इथं बसून आहो ना, हो, तुम्ही आम्ही जे इथं बसून आहो हे देशाच्या सैनिकामुळे बसून आहो. देशाच्या सैनिकामुळे. तुम्ही म्हणसान बा महाराजांना सुरुवातीला सुरू केलं सैनिकाबद्दल सांगणं, महाराज सैनिक आहे म्हणून बोलून राहिले, हा भाग नाही महाराज, नाही. गिरते को उठाना कर्म मेरा, मानवता ही धर्म मेरा. ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं वाक्य आहे. अग्नी भडकला युद्धाचा अन तू आळशी होऊन बसे.
तरुणी असूनी रक्त न उसळे, नौजवान तुझ म्हणावे कसे. हा राष्ट्रसंतांचं वाक्य आहे, माझं नाही. असे जे सीमेवर लढत आहे आपल्या गावचे सुपुत्र घनश्याम भाऊंना सुद्धा मी इथून प्रणाम करतो आणि ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि ड्युटी करण्याची ताकद देवो, अशी या नारदाच्या गादीवरून या महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. विठ्ठला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.